एवढं आशा वर्कर किंवा आशाबाई म्हणायची गरज नाही, नुसतं आशा म्हटलं तरी चालेल.
हा मला सांग हो, एवढ्या घाईघाईनं मला काहून बोलवलीस? असा कोणता संकट येऊन पडला होता तुझ्यावर? हा? सगळे कामधंदे सोडून येता बोलवलीस मला तू? हा? ह्या तेथून येताना मालकाला मला किती बंडल मारून यायला लागते इकडं, माहित आहे तुला?
हो बाबा, मला माहित आहे, पण माझ्या मागे ना तो मुंजा लागलाय ना, त्याच्यापासून मला सुटकारा हवाय.
हा म्हणजे
अरे त्याने माझं ना जगणं मुश्किल करून टाकलंय.
कसा कसा असा आहे तरी कोण मुंज्या तू? सांग बरं मला त्याचं नाव. सांग बरं तू त्याचं नाव सांग.
तुला माहितीये का तो लाईनमॅन, अरे त्या दिवशी माझ्या घरी ना मीटर चेक करायला आला होता, तेव्हापासून माझ्या मागेच लागून आहे.
हा.
अरे रस्त्यात कुठेही गाठतो आणि ना रस्त्यात नाही भेटले तरी ना माझ्या घरापर्यंत येतो काही ना काही बहाण्याने. हे बघ, मला त्याच्यापासून सुटकारा हवाय, त्याच्यासाठी ना मला तुझी मदत हवी प्लीज, काहीतरी कर.
हा? पुन्हा काय काय केलं झालं सांग बरं मला तू.
तुला सांगू, त्याने ना मला लग्नासाठी प्रपोज पण केलंय.
पुन्हा काय काय केलं सांग. मग तू का म्हणलीस, का म्हणलीस बा मग तू?
तसा बरा आहे तो, त्याला नोकरी आहे, छोटस का असे ना पण त्याचं स्वतःच घर आहे. आणि तुला सांगू का, मी ऐकलंय त्याला शेती पण आहे. हा, तसं स्थळ म्हणून काही वाईट नाही.
अहो त्याचा सपाट चांगला आहे तर करून टाकला त्याच्यासोबत लग्न. असा आहे तसा आहे म्हणून सांगून राहिली.
अरे अरे तुला इतकं चिडायला काय झालं? आणि मला सांग, तुला का राग आला?
रागाला म्हणजे यदि का खाली पिली आलो काय तर निंदा कायले बोलवली ते सांग.
अरे तुला सांगितलं ना बाबा, मला त्या लाईनमॅन पासून सुटकारा हवाय, म्हणून प्लीज ना मला ना त्यासाठी तुझी मदत हवी आहे.
आताच तू म्हणत होतीस तो असा आहे तो तसा आहे, हसड असा आहे, मग हो म्हणून टाकला त्याला लग्नाले.
हो म्हणणारच होती हो, पण मला कळलं ना की तो सेकंड हँड आहे म्हणून.
हा तर मग सेकंड हँड
हो, कारण त्याचं अगोदरच लग्न झालंय, मग मला त्याच्याशी कसं लग्न करता येईल? पण तो ना माझ्या मागे असा हातपाय धुवून लागलाय, त्याचा सुटकारा हवाय मला, तुझी मदत पाहिजे प्लीज.
असे म्हणतेस तर ठीक आहे लाईनमॅन, काय करावं?
हो हा सांग सांग,
नाही नाही नाही,
हा सांग सांग.
सांग ना बाबा.
हा, आत्ता आठवला, आत्ता आठवला. तू एक काम कर.
ओके, ही आयडिया मस्त आहे बघ.
समजला?
तू असंच कर, तू ना तिकडे कुठेतरी जाऊन लप आणि मी इथे थांबते आणि टायमा टायमाला फोन करत राहा. हा?
मी फोन करतो बाई, पण तुझ्या मोबाईलचा भोंग्या सुरू ठेवतो. पोक पोक आवाज आला पाहिजे मोबाईलचा.
हो बाबा, पण तू पण का आवाज बदलून बदलून बोलायचा?
मी थांबतो तसा. बरोबर हा, बरोबर.
जा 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 लवकर.
हा
हो हो, जा जा, त्याची यायची वेळ झाली. हा, आता येईलच. आता जरा मूड बदलायला हवाय आपल्याला.
बाबा आशा बाई, आज मस्त आहे ना हो तुले घाई. बापरे, एवढ्या दिवस झाला मी या रस्त्याला वाट पाहतो तुझी, पण एवढ्या दिवस नाही भेटत होती आणि आज एकदम अचानक. दररोज दररोज म्हणत होतो बाई 2 मिनिटं थांब, तर मस्त भाव खात होतीस, आणि आज चक्क तू येत रस्त्यात वाट पाहत आहेस माझी. सांग बाई, काय मनात आहे तुझ्या, सांग.
त्याचं काय ना दमदाटे साहेब.
दमदाटे नाही हो, तार काटे.
तेच ते हो.
हा,
मी कुठे होते? हा, तुम्ही 3 महिन्यापासून माझ्या मागे लागलात,
हात पाय धुवून आंघोळ पाणी करून लागला.
माझी एवढी काळजी करता, माझ्यासाठी तुम्ही एवढे फडफडता.
मग
म्हणलं की तुम्हाला आज फलकावूनच टाकावं, म्हणजे कळवूनच टाकावं.
नाही बाई नाही, आज जरी मला तू फलकवली जाई ना तरी मी उभा आडवा फलकाल तरी.
मी तुम्हाला काय फलकणार रामदेव साहेब, माझ्या नशिबानेच मला आयुष्यातून उठवलंय.
हा नाही बाई, अशी बोलू नको. मी आव बाई, तुला काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग.
त्याच्यासाठीच तरी इथं थांबले आहे गालगोंडे साहेब.
माझ्यासाठी गालगुंडे नाही, तार काटे.
तेच ते हो. मी ना खूप मोठ्या संकटात अडकले हो, खूप मोठ्या संकटात.
बाई, तू किती संकटात जरी असशील त्यातून मी काढीन.
कहाणी खूप लांब आहे,
बाई, तुझी किती कहाणी लांब राहू दे, मी ऐकीन.
कहाणी लांब आहे तेव्हा तुम्ही सुद्धा लांबूनच ऐकायची. उजडपाडे साहेब.
उचल पाडे नाही म्हणतो होता, तारकाटे तारकाटे अजिबात नाव बरोबर घेत नाही बाई माझा.
तेच ते हो.
बाई, पण एवढ्या लांब राहून कहाणी ऐकू कशी?
लांब राहूनच, उभे राहूनच कहाणी ऐका.
असा?
माझा बाप, माझा बाप.
का झालं तुझ्या बापाले?
माझा बापू वांजोटा होता.
का?
वांजोटा.
अबे का बैताळा आहेस का तू? तुझा बाप वांजोटा असेल कसा? त्याले तर तू झालीस ना.
माझ्या बापाला मी काय एकटी नाही.
हा?
माझ्या बापाला सात मुलं आणि सहा मुली आहेत. असे आम्ही 13 भावंड आहोत.
बापरे, मग एवढ्या पोरं असताना तुझा बाप वांजोटा कसा?
सांगते सांगते, जरा धीर जरा गोतमाडे साहेब.
गोत मारे नाही म्हणतो, तारकाटे तारकाटे.
अहो तेच ते. ते काय झालं ना, माझ्या आईचा 14 हा नंबर लकी होता.
हा?
मग माझ्या आईने ठरवलं की माझ्या बाबाला 14 मुलं झाली पाहिजे, पण माझा बाप 13 मुलावरच अडकला. मग माझ्या आईने बाबांना डॉक्टराकडे घेऊन गेली, पण डॉक्टर सांगितले की तुम्ही आता बाप कधीच होऊ शकणार नाही. अशा प्रकारे माझा बाप वांजोटा ठरला.
अबे का महान फॅमिलीचे अबे तुम्ही. 13 पोरं झाले पण 14वा एक पोरगा नाही झाला म्हणून तुझा बाप डायरेक्ट वांजोटा. बापरे, किती भयानक हा.
अहो तेच तर सांगितलं ना तुम्हाला, माझ्या आईचा लकी नंबर होता म्हणून.
हा. अच्छा.
पुन्हा आईने दुसरा डॉक्टर बघितला आणि त्या डॉक्टरासाठी त्याचा खर्च नव्हता होत, तर आईने ना जुवा खेळायला तयारी केली आणि जुवा खेळत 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 असताना हे भलं मोठं ओझाचं कर्जाचं डोंगर माझ्या आईच्या अंगावर राहिलं. मग मग ना ह्या कर्जापायी माझा बाप संन्यास घेऊन घर सोडून बाहेर निघून गेला. हा, आणि माझी भावंड एक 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 करून घर सोडून निघून गेले आणि माझी आई पागल झाली आणि पागल होऊन दवाखान्यात भरती झाली.
हा?
आता आता ह्या कर्जाचा डोंगर माझ्या अंगावर आहे. आता आता हे ना हे वसुलीवाले मला जगू देत नाहीत, मला जगू देत नाहीत, मला जगू देत नाहीत हे वसुलीवाले.
बाई, तू काही काळजी करू नको, मी आ. फक्त तू एकाच गोष्टीसाठी हो म्हण, फक्त माझ्याशी लग्न कर.
नाही, मला जगू देत नाहीत.
हा? आता एवढा घाबरायला का झाला?
आला फोन, त्यांचाच फोन आला.
का झाला? कोण वसुलीवाला?
हो, वसुलीवाले.
थांब आता पाहतो मी.
बोल.
हॅलो.
काय हॅलो आल्या, त्या बाईकडे फोन दे.
तुम्हाला कोणाशी काम आहे? माझ्याशी काम आहे तर माझ्याशी बोला.
अबे तू कोण आहेस बे?
मी कोण आहे ते नंतर सांगेन, आधी तुम्ही कोण आहे ते सांगा.
अबे ओ देशाला, हे बघ, त्या बाईकडे 4 वर्ष झालं पैसे आहेत, परत करत नाही.
किती पैसे आहेत तुमचे?
व्याज धरून 1.5 लाख रुपये आहेत, मुद्दल 50,000. तिला द्यायला सांग, कर्ज पण देत नाही आणि फोन पण उचलत नाही लेकाचे.
हे पाय बापू, आता चांगला प्रेमानं सांगत आहो, पण जर आता जर माझ्या जर जास्त जर बोललास तर फोन मध्ये घुसून मारीन तुले.
ए
किती कर्ज आहे तुझा? 1.5 लाख ना? 1.5 लाख तुझे दिले, 8 दिवसाच्या अंदर तुझे पैसे देऊन देतो मी. पण आता बाईले फुकटचा त्रास द्यायचा नाही, सांगून ठेवतो. ठेव फोन.
हे बघ, 8.
पाय असं हो, असे कसे त्रास देते. आता तुला कोणीच त्रास देणार नाही. हा घे फोन.
खरंच मानमोडे साहेब,
अबे मानमोडे नाही, तरकाटे तरकाटे किती वेळा
तेच ते हो. खरंच तुमचं किती मोठं मन आहे हो.
मग माझा सगळंच मोठा आहे, म्हणजे घरदार सर्वच मोठा आहे. काय झाला अजून? पुन्हा फोन केला का?
देवा वाचव मला, देवा.
एवढी घाबरू नको, थांब. कोण आहे तर पाहतो. हा डबल डबल फोन करते का बे? काऊन अतिशहाणा झालास का तू? हा पुन्हा पुन्हा बाईला त्रास देतेस. तुला सांगितलं ना मी 8 दिवसात पैसे देतो म्हणून.
ए छछुंदर, कौन है बे तू?
काय
अरे वो चमक चालू किधर है? उसको फोन दे.
तुम्ही कोण बोलता जी?
बे भाई कोई भी हो, वो भाई किधर है? चमक चलो बुला उसको.
काऊन जी कोणता काम आहे?
ए मेरे पैसे है उसके पास, 5 लाख रुपए.
किती? हा
दे फोन दे उसके पास.
5 लाख? एवढा कायचा कर्ज घेतला जी तिला?
वो मेरे को नहीं पता, उसको बोल असलम भाई का फोन आया था करके.
सांगतो सांगतो. बाई, मला तर वाटला तुझ्या 50,000 असेल, डायरेक्ट 5 लाख. तरी काही हरकत नाही आहे. तू फक्त लग्नासाठी हो म्हण, तुझा 5 लाखाचा का किती राहू दे कर्ज, मी भरायला तयार आहो. पुरा घरदार विकून टाकीन पण तुझा कर्ज भरीन. हा घे फोन.
खरंच
मग फक्त तू लग्नाला हो म्हण.
हो म्हणेनच ना.
हा
आता मला एवढा साथ देणाऱ्या माणसाला मी कशी काय विसरेन बरं?
मग आता हो म्हणशील ना, तर मग आता लग्न करून ना मस्त आपलं.
नाही, घ्या. नाही, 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 घ्या. घ्या ना.
रुको जरा, सबर करो.
अरे बाबा, फोनच नव्हते.
हॅलो.
हॅलो.
कोण?
मी बँकेमधून बोलतोय.
कोणत्या बँकेमधून?
CDCC बँकेमधून बोलतोय.
बोला.
ते आशाबाई कुठे गेल्या?
काऊनजी, कोणत्या कामाची?
त्यांनी 10 लाखाचं कर्ज घेतलं होतं, अजून
10 लाख?
हप्ते भरलेले नाही तिनं.
कुठं काय तिचा फोन? साला फोन करते कोण कोण. हा एवढा मोठा कर्ज हो का गाव का कर्ज घेवासाठी जन्माला आला का तुम्ही?
म्हणून तर तुम्हाला सांगत नव्हते मी. एवढं कर्ज आहे ना माझ्यावर, मग मला त्रास झाला तर झाला, पण तुम्हाला कशाला त्रास द्यायला व्हायला नको म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते.
कसा?
माझंही तुमच्यावर खूप प्रेम.
बाई, माझा तर पुराच गेम आहे, पण कसा तुझा कर्ज भरता भरता माझा घरदार विकल्या जाईल. घरदार विकूनही काही होईल नाही तर आता मला किडण्या विकावा लागतील.
विकाव्या लागतील? अहो, मी तर माझी एक किडनी विकली पण.
हा?
हो, माझ्या जवळ म्हणजे आपल्या जवळ जे जे दोन दोन अवयव आहेत ना, त्यातला एक अवयव मी विकून टाकणार आहे.
हा? बापरे, एवढ्याच कोणकोणते सामान विकलीस बाई तू?
आशाबाई, ए आशाबाई,
आता का झाला तुझा चालला मला?
आशाबाई, तू चांगली नाही गेली.
का केलं ना?
का केलं? अबे कोरोना पुन्हा जर आला तर झाला नाही पाहिजे म्हणून या बाईनं मला ऑपरेशन करायला लावलं. ऑपरेशन करायला लावला आणि त्या ऑपरेशन मध्ये या बाईनं माझी एक किडनी विकली.
हे खरं आहे का बाई?
आता मी एकाच किडनीवर कसा जगू?
हे सगळं खरं आहे का?
त्या बाईले का विचारतेस भाऊ? अबे अडाणी लोकाले हे सरकारी खोट्या नोट्या योजना सांगून फसवते हे बाई. भाऊ इकडे चिकनगुनिया नाही झाला पाहिजे म्हणून या बाईनं मले नसबंदी करावाले सांगितलं.
बोला.
पण तू नसबंदी केला?
केलो भाऊ. आणि सरकारकडून त्या नसबंदीचे 3000 भेटते, ते 3000 या बाईनं दाबला. अबे अशी हे महाठग बाई आहे, भाऊ लोकायले फसवते भाऊ, बहुत फ्रॉड बाई आहे.
बोला बोला, सगळे मलाच बोला. अहो, तुमच्या त्या नसबंदीचे 3000 मिळाले, पण मला तर माझ्या ऑपरेशनचे 2,000 मिळाले.
कायचे 2000 भेटले आणि कायचं ऑपरेशन केलीस तू?
कुटुंब नियोजन.
म्हणजे फक्त 2000 रुपयासाठी तू कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन केलीस आणि तेही लग्नाच्या आधी?
कारण मला गरज होती 2000 रुपयाची, पण माझं नशीब, माझं नशीब बघा ना, ते ऑपरेशन करत असताना HIV बाधक सुई मला लागले आणि HIV झाली हो मला. आता मी आई होणं तर सोडा, पण मी साधं सुहाग रात सुद्धा म्हणू शकत नाही हो. नाहीतर माझ्या नवऱ्यालाही बाधा होईल.
बस बाई बस, आता काहीच नको बोलू. बाई, आता तुझा कर्ज होता तो तरी कसा बसा भरलो असतो मी, पण ह्या एवढ्या बिमाऱ्यानं बुजबुजलेल्या बाईशी लग्न करून का करू? तुझा निस्ता कर्ज भराले बायको करू का मी? नाही बाई नाही, मले माफ कर आणि आता मले दिसूही नको आणि याच्या पुढे भेटूही नको. अरे बापा.
हा, पाहिलीस बाई, पाहिलीस किती फंटर माणूस. अबे बाईवर 1 रुपयाचा कर्जही नाही.
हा?
बाईले कोणता रोगही नाही. बाई तुझी परीक्षा घेत होती.
परीक्षा?
0 मार्कानं पास, नापास, पुरा नापास. बाई, आता सांगून ठेवतो आणि तुले सांगून ठेवतो, आता तू बाईले भेटाचा नाही आणि बाईच्या डोळ्याले दिसाचाही नाही. अरे, चल.
माझ्या बापरे, एवढा मोठा गेम खेळल्या नाही माझ्याशी. नाही, पण या तारकाटीच्या हातात सापडल्यावर तुमचे दोन तीन कनेक्शन कापलो ना, तर मी तारकाटे हो. बापरे, केवढे फ्रॉड बे हे.